ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण श्रीयुत रमाकांत एम मुरकुटे बोरिवली यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. ते लिहितात, आपुले सर्वस्व मेघ ओती जैसा जाणोनिया तृषा चातकाची, तैसा निजबोध ओतीला माझ्यात थोर कृपावंत श्री गुरूंनी. श्री गुरूंचा निजबोध राजयोग माझ्यात आला तो मार्च एकोणीसशे एकोणसत्तर सालच्या नाथषष्ठीच्या दिवशी. त्या चैतन्य प्रभूच्या दर्शनाची ओढ अजूनही मला त्या अनंत निवासातील खोलीकडे खेचून नेते. चाळीस वर्षाचा कालावधी कसा भरकन निघून गेला हे जाणवत नाही. श्री स्वामी समाधिस्थ झालेत हे मनाला पटत नाही. त्या खोलीत ते राजयोगी अजूनही विराजमान आहेत असे भावते ते सोहम बोधामुळे. एकोणीसशे अडुसष्ट साली पत्राद्वारे वचन दिल्याप्रमाणे श्री सद्गुरूंनी मला आपले म्हटले. अनुग्रहाचा कागद, ज्ञानेश्वरी नित्यपाठ आणि खडीसाखरेचा प्रसाद देऊन आत्मप्रभा पुस्तकावरून सोहमचा अधिक अभ्यास करीत जावे. हे पुस्तक तुकाराम बुक डेपोमध्ये सी पी टँकला मिळेल. वाळवी लागली असली तरी त्या दोन प्रतींपैकी एक चांगली असेल ती घ्यावी असे आवर्जून सांगितले. श्री स्वामींनी वर्णन केल्याप्रमाणेच त्या पुस्तकाची हालत होती. ती पत्राद्वारे त्यांना कळवली. त्यानंतर त्या दुर्मिळ पुस्तकाचे सर्वाधिकार सेवा मंडळाकडे असावेत म्हणून मामा फडकेंना पत्राद्वारे सांगितले. या बहुमोल पुस्तकाचे सर्वाधिकार श्री प्रताप प्रतापराव यंदे यांच्याकडे होते. ते गजानन महाराज गुप्ते यांचे अनुग्रहित होते. कै मामांनी स्वामी अमलानंद यांनी ती कामगिरी माझ्याकडे सोपवली, कारण त्यावेळी मी चर्चगेट येथे पश्चिम रेल्वे प्रधान कार्यालयात कामाला होतो. मधल्या सुट्टीत मी श्री यंदेंना भेटलो आणि त्यांना स्वामींचे पत्र दिले. सर्वाधिकारासाठी माझ्या काही अटी आहेत.
त्या कबूल असतील तर मान्यता मिळेल असे श्री यंदे यांनी स्वामींना कळविले. श्री स्वामींनी त्याला लगेच मान्यता देऊन आत्मप्रभा पुस्तकाचे प्रकाशन केले. येथे मला अंतर्ज्ञान काय असते याची प्रचिती आली. तसेच वैदर्भीय अंधसंत गुलाबराव महाराज यांची आठवण झाली. लोकमान्य टिळकांना एक संदर्भ ग्रंथ हवा होता, परंतु तो हिंदुस्थानात नसल्याने तो लंडनच्या लायब्ररीत मिळेल असे त्यांनी भारतात बसून सांगितले होते. तात्पर्य, मुंगीचेही मनोगत जाणणारे योगी पुरुष म्हणजेच आपले स्वामी स्वरूपानंद होत. एकोणीसशे अडुसष्ट साली मी प्रथम स्वामी दर्शनाला गेलो. तो मामा फडके यांच्याबरोबर चिरंजीव पुरुषोत्तम, श्री गोडसे आणि केळकर हेही आमच्याबरोबर होते. त्यावेळी आश्रम व्यवस्था नसल्यामुळे भक्तजनांचे आगत स्वागत करत श्री भाऊ देसाई मोठ्या आपुलकीने प्रेमाने करीत असत. माझघरात जेवणाची सोय होत असे. असा दुर्मिळ पाहुणचार आम्हाला श्री स्वामींच्या सानिध्यात मिळत असल्याने आम्ही स्वतःला भाग्यवान समजत असू. एकोणीसशे सत्तर साली मी मातोश्रींना बरोबर घेऊन स्वामींच्या दर्शनाला गेलो होतो. रात्री बस उशिरा पोहोचल्याने देसाईंच्या घरी जाण्याला विलंब झाला. त्यावेळी श्रींच्या भोजनाची तयारी आत्याबाई करीत होत्या. श्री भाऊंनी त्यावेळी श्री भाऊंनी आम्हाला हातपाय धुवून माझघरात जाण्यास सांगितले. इतक्यात खोलीतून स्वामींचा निरोप आला की मुरकुटेंच्या मातोश्रींना आत पाठवा. श्री भाऊराव चकित झाले, कारण स्वामी दर्शनाला रात्रीचा मज्जाव होता. परंतु कृपाळू स्वामींनी भक्ताची आर्तता जाणून मनोकामना पुरी केली. मला सुखद धक्का बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी श्री स्वामींनी मला बोलावून घेतले आणि हातात चाव्या देऊन सांगितले की आपल्या घरी म्हणजे स्वामींच्या घरी जाऊन ह्या यादीप्रमाणे सर्व भांड्यांची मोजदाद करणे आणि मला भेटणे. त्याप्रमाणे मी देवघरातील पेटारा उघडून सर्व भांड्यांची मोजदाद केली आणि स्वच्छ करून परत ठेवली. त्यानंतर अनंत निवासात परत आलो. तेव्हा ओटीवर बसलेले बाबा देसाई हसून म्हणाले, मुरकुटे, स्वामी तुम्हाला मॅनेजर करणारसे दिसते. मी अवाक होऊन स्वामींच्या खोलीत प्रवेश केला. चाव्या त्यांच्या हातात दिल्या. श्री स्वामींनी मंदस्मित करून आशीर्वाद दिला आणि खडीसाखरेचा प्रसाद दिला.
एकदा मी श्रींच्या खोलीत दर्शनार्थ गेलो असता त्यांच्या चरणांना स्पर्श करून उभा राहिलो. तेव्हा ते म्हणाले, तुमची प्रकृती वेगळी आणि आमची प्रकृती वेगळी, लांबूनच नमस्कार करणे. त्यांचे म्हणणे बरोबर होते, कारण आपली वासनात्मक प्रकृती त्यांना त्रासदायक होत असे. अर्थात श्रीचरणांचे महत्त्व मी जाणून असल्याने घरी परतल्यावर चांदीच्या छोट्या पादुका आणि श्रीकृष्ण मूर्ती खरेदी करून माझे गुरुबंधू श्री प्रभू यांच्याबरोबर पाठवून दिल्या आणि पत्र पाठवून विनंती केली की आम्हाला आशीर्वाद असावा. त्याप्रमाणे श्रींनी त्या पादुका आणि श्रीकृष्ण मूर्ती अक्षय तृतीयेच्या दिवशी माझ्याकडे पाठवल्या. त्या दिवसापासून रोज त्यांच्यावर दुग्धाभिषेक होतो आणि चरणकमलांचे तीर्थ प्राशन केले जाते. श्री गुरुचे पाय जै हृदयी गिवसून ठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेषासी, असा हा आमचा मोठा अमूल्य आणि अक्षय ठेवा आहे. सद्गुरू सारिखा असता पाठीराखा याचा गोड आणि सुखद अनुभव मला गीत स्वरूपानंदायनच्या वेळी आला. ब्रह्मीभूत स्वामी सत्यदेवानंदांच्या इच्छेप्रमाणे या गीतांना मनपसंत चाली माझे स्नेही श्री बाळ चावरे यांनी दिल्या होत्या आणि त्याचा प्रथम कार्यक्रम दादरला ज्ञानेश्वर मंदिरामध्ये व्हावा अशी विनंती सत्यदेवानंदांनी मामा फडके यांना केली होती. परंतु आर्थिक कारणामुळे त्यांनी नाराजी प्रकट केली. मी लगे परंतु आर्थिक कारणामुळे त्यांनी नाराजी प्रकट केली. मी लगेच सेवा मंडळाला पत्र लिहून कळवले की सर्व भक्तगणांपासून स्वेच्छेने देणग्या घेऊन खर्च भागवावा आणि बाकीचे उत्पन्न मंडळाकडे जमा करावे. परंतु घटनेत ते बसत नसल्याने कार्यवाहांची नकार घंटा आली. मी पार भेदरून गेलो. आमचे सर्व श्रम फुकट जातात की काय या काळजीने श्री चावरेंना घेऊन आळंदीला सत्यदेवानंदांना भेटण्यास गेलो. यातून मार्ग कसा काढावा काय याचा आम्ही तिघे विचार करीत असता अचानक तेथे श्री भाऊराव देसाईंचे आगमन झाले. आमचे चिंताग्रस्त चेहरे पाहून ते म्हणाले, काय प्रॉब्लेम आहे? सत्यदेवानंदांनी त्यांना सर्व घटना सांगितली. त्यावर ते म्हणाले, एवढेच ना, या कार्यक्रमाची आर्थिक जबाबदारी मी घेतो. येत्या गुरुपौर्णिमेस आमच्या नवीन केंद्राचे उद्घाटन पुण्यास आहे, तेव्हा तेथे हा कार्यक्रम करावा. कलाकारांची उतरण्याची सोय आमच्या लॉजवर करतो, काळजी नसावी.
या त्यांच्या आश्वासनाने मी भारावून गेलो आणि त्यांना धन्यवाद दिले. सत्यदेवानंद सरस्वती माझ्याकडे बघून म्हणाले, मुरकुटे पाहिलं, सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. या कार्यक्रमाची विशेष गोष्ट म्हणजे गोखले हॉलमध्ये हा कार्यक्रम चालू असता श्री सद्गुरू पावसला सेवेकऱ्यांना आणि इतरांना सांगत होते की कार्यक्रम अगदी सुरळीत चालू आहे. तेही त्याचा मनसोक्त आनंद घेत होते. असे कळले तेव्हा मला आनंदाश्रू आवरेनात. मी पार सुखावून गेलो. एक प्रसंगी एका प्रसंगी कुंडलिनी जागृतीसाठी माझ्या मित्राने सौ निर्मला देवींकडे नेले, परंतु त्यांचे प्रयोग पाहून मला खटकले. म्हणून मी मी श्री स्वामींना लगेच पत्र पाठवून विचारणा केली. त्वरित त्यांचे उत्तर आले, संत असती अंतरात, सत्शिष्या ते जागवतात. राजमार्गापासून म्हणजे राजयोगापासून आपला शिष्य विचलित होऊ नये म्हणून त्यांनी दाखवलेली तत्परता वाखाणण्यासारखी आहे. तोच खरा सद्गुरू. श्री गुरु महात्म्य वर्णिले संपूर्ण, ऐसे कोठे ज्ञान असो शके. अभंग ज्ञानेश्वरीच्या सप्ताहात व अभंग ज्ञानेश्वरीच्या वाचनाने याची चांगली प्रचिती येते. मनुष्य जन्माला आल्याचे सार्थक होते. अधिकाधिक भगवंताजवळ जाण्याचे भाग्य लाभते ते सद्गुरूंमुळे. या ठिकाणी श्रीयुत रमाकांत मुरकुटे बोरिवली यांनी लिहिलेला स्वामी माझा राजयोगी हा लेख पूर्ण होत आहे आणि आजचा वाचन भागही पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.